या शिक्षक कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये हायकोर्टामध्ये केस चालू असताना हायकोर्टाने दिलेल्या निर्णयाला तत्कालीन मंत्री पंकजाताई मुंडे यांनी स्टे दिल्यामुळं आज ज्या ठिकाणी एकशे तीन कर्मचारी अपेक्षित होते त्या ठिकाणी सहाशे कर्मचारी आज त्या ठिकाणी एकाच प्रवर्गाचे त्या ठिकाणी आहेत. एकशे त्रेपन्न त्यांची पदं मान्य आहेत आणि त्यापैकी सहाशे असल्यामुळं चारशे अठ्ठेचाळीस अतिरिक्त शिक्षक हे एकाच प्रवर्गातील उपप्रवर्गात आहेत. आता अनेक लोक याला जातीय स्वरूप देतात. त्या सर्व नेत्यांना, ओबीसी विशेष नेत्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की ही जी काही चारशे अठ्ठेचाळीस पदं आहेत ही पदं S C, S T, O B C, V J N T प्रवर्गातल्या, एन टी टी सोडून इतर प्रवर्गातल्या आणि खुल्या प्रवर्गातल्या जागा यांनी खाल्लेल्या आहेत. आणि त्यामुळं या प्रवर्गामध्ये, या जिल्ह्यामध्ये या प्रवर्गाची भरती इतरची झालेलीच नाही की ज्याचं ओबीसी लोक आज संरक्षण करायला मागतात ते. हीच परिस्थिती महसूलमध्ये आहे, हीच परिस्थिती जिल्हा परिषदमध्ये आणि पोलीस खात्यामध्ये आहे. त्यामुळं ह्या प्रवर्गातल्या लोकांनी कायदा मोडून ज्या पद्धतीने ती घुसखोरी केलेली आहे ती घुसखोरी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, त्यांच्याकडे सामान्य प्रशासन विभाग आहे, ती ताबडतोब त्याची तपासणी करून जे अतिरिक्त कर्मचारी ज्या मूळ बिंदूवर ज्या ज्या जिल्ह्यात लागले त्या जिल्ह्यात त्याची पाठवणी करावी आणि रिक्त झालेल्या जागेवर S C, S T, O B C या सर्व प्रवर्गाची जी भरती आहे ती भरती करावी. सगळ्यात त्याच्यातला शेवटचा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे की बीड जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये सामाजिक जो सलोखा कमी होत चाललेला आहे. सोशल मीडियातून आरोप प्रत्यारोप सर्व बाजूंनी सुरू आहेत. अशा परिस्थितीमध्ये सामाजिक संवाद राहणं अतिशय गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून ह्या सर्व प्रकरणाला जातीय स्वरूप न देता प्रत्येक जातीच्या आणि धर्माच्या मध्ये जे जबाबदार आणि समजदार लोक आहेत यांनी पुढाकार घेऊन गावागावातलं जे वातावरण बिघडत चाललेलं आहे ते बिघडत चाललेलं वातावरण सावरण्याची गरज आहे. या बाबतीमध्ये काही विशिष्ट लोक गेल्या सात आठ दिवसापासून ह्याच्यामध्ये बहुजन समाजातलं नेतृत्व आम्ही संपवायला निघालेलो आहोत आणि म्हणून अशा प्रकारचं त्यांना संरक्षण देणारी वक्तव्य करून समाजामध्ये तेढ निर्माण करतायत. अशी तेढ निर्माण करणारी जी वक्तव्य करणारी माणसं आहेत की ज्यांना पाच हजार देखील मतं पडलेली नाहीत, असे लोक लिडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्रामच्या नावाखाली दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. जर ओबीसीच्या, एस सी एस टीच्या आणि बहुजन समाजातल्या जागा जर बेकायदेशीर बळकावलेल्या असतील, बहुजन समाजातल्या लोकांच्या जमिनी लाटल्या गेलेल्या असतील, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनी मराठवाड्यामध्ये, मी या ठिकाणी आवाहन करतो की महाराष्ट्र सरकारचं जी महाऊर्जा नावाची वेबसाईट आहे ह्या वेबसाईटवर आजही शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या ठिकाणी वारा पिकतो, मी पिकतो हा शब्द जाणीवपूर्वक वापरतो कारण शेतकऱ्यांमध्ये याविषयीची जागरूकता नसल्यामुळं अतिशय कवडीमोल किमतीने पश्चिम महाराष्ट्रापासून ते मराठवाड्यापर्यंत ह्या कंपन्यांनी जमिनी शेतकऱ्यांकडनं बळकवलेल्या आहेत. त्या बळकवलेल्या जमिनी घेण्यासाठी प्रस्थापित लोकांनी, राजकीय लोकांनी लागेबांधे वापरून, दहशत वापरून ह्या जमिनी ह्या कंपन्यांच्या खिशात घातलेल्या आहेत, घशात घातलेल्या आहेत. आणि त्यामुळं जिथे वारा पिकतो त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांचं संरक्षण करणाऱ्या, त्यांच्या जमिनी भाडेपट्टीने जातील, कायमस्वरूपी उत्पन्न होईल अशा प्रकारचं धोरण ठेवलं पाहिजे. आणि शेतकऱ्यांना सुद्धा आम्ही मोर्चाच्या वतीने आवाहन करतो की तुम्ही कोणत्याही दबावाला बळी न पडता या जमिनी विकू नयेत, एवढी आमची या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मागणी आहे.
एक मुद्दा राहिला, एक मुद्दा राहिला.
आणि राहिलेला एकच हॉस्पिटलचा मुद्दा आहे आणि मग आपले प्रश्न.
आरोपी सुदर्शन घुले.
आम्हाला आश्चर्य याचंच वाटतं की पोलीस प्रशासन पुण्यामधलं एवढं चांगलं असताना देखील बावीस बावीस दिवस हे पुण्यामध्ये राहत असतील तर त्यांचे या ठिकाणी पोलिसांनी देखील त्याची या ठिकाणी नोंद घेतली पाहिजे की कशा पद्धतीने हे दहशत पुण्यामध्ये पसरलेली आहे.
या या सगळ्या प्रकरणामध्ये महत्वाचा रोल ज्या व्यक्तीकडनं पार पाडला गेला आहे, बीडमध्ये जी दहशत पसरलेली आहे त्यामागे आमचा ठाम आरोप किंवा आमची सत्यता आहे. धनंजय मुंडे यांच्या राजकीय ताकदीमुळे बीडमध्ये मोगलाई असेल, दहशत असेल ही माजलेली आहे. आम्ही जातीचं राजकारण करत नाही. अनेकांनी जातीचं राजकारण केलं असेल त्यांना चपराक आहे. आमच्या प्रेसची सुरुवात करताना आम्ही परभणीतील व्यक्तीच्या बाबतीमध्ये पण सांगितलेलं आहे, बीडच्या आणि चाकणच्या पण. प्रामुख्यानं आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत, वाल्मिक कराड हा व्यक्ती कुख्यात गुन्हेगार आहे, त्याचे क्रूरकृत्य समोर आलेले आहेत. हा आरोपी फरार असताना एक मंत्री महोदय धनंजय मुंडे स्पष्टपणे जनतेच्या समोर येतात, जनतेला फाट्यावर मारून सांगतात, हो वाल्मिक कराड आणि माझं सख्य आहे, तो माझा साथीदार आहे. त्याचबरोबर पुढे जाऊन त्यांचे जमिनीचे कुलमुखत्यार एकत्र निघतात. धनंजय मुंडेंच्या पत्नीचे, वाल्मिक कराडांचे एकत्रितरित्या अनेक ठिकाणी सातबारे असतात. या सगळ्या गोष्टी पाहता आजवर या महाराष्ट्रातली लोकशाही पाहता, या देशातली लोकशाही पाहता आपण काही उदाहरणं पाहू शकतो. त्यामध्ये प्रामुख्याने मनोहर जोशी असतील, आर अंतोले असतील, आर आर आबा असतील, अशोक चव्हाण असतील. या मोठ्या दिग्गज नेत्यांवरती ज्यावेळेस समाजातला आरोप प्रत्यारोप झाले त्यावेळी या लोकांनी त्यांच्याकडे असणाऱ्या मंत्रिपदांचा, मुख्यमंत्रीपदांचा राजीनामा दिला होता. आणि जर धनंजय मुंडे लोकशाहीला मानत असतील, अजित पवार लोकशाहीला मानत असतील आणि लोकांना किंमत देत असतील तर मराठा क्रांती मोर्चा पुणे जिल्हा आज या ठिकाणी मागणी करत आहे. आरोपीची बाजू, आरोपीचं समर्थन धनंजय मुंडेंनी केलेलं आहे.
या सर्व प्रकारामध्ये वाल्मिक कराडचा राजकीय संबंध दिसून आलेला आहे. म्हणून धनंजय मुंडेंनी तात्काळ मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि तो राजीनामा पक्षप्रमुख अजित पवारांकडे न देता राज्यपालांकडे द्यावा, ही आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत आजच्या पत्रकार परिषदेमध्ये.
हे सर्व जे दहशती होतात तर त्या आर्थिक संबंधातून या होतात आणि हे आर्थिक संबंध जे आहेत त्या ठिकाणी नैसर्गिक निघणारी जी वाळू आहे किंवा परळी औष्णिक केंद्रामधून जे वीज निर्मिती होती त्या वीज निर्मितीच्या माध्यमातून जी तयार होणारी राख आहे तर होणारी निर्मिती आणि निर्माण होणारी राख याचं ऑडिट झालं पाहिजे आणि त्याचा हिशोब लागला पाहिजे, वाळूचा देखील हिशोब लागला पाहिजे. जे लोक वाळू घेतात किंवा ज्यांचे संबंध आहेत तर ह्या सगळ्या गुन्हेगारीचा संबंध या आर्थिक विषयाशी येतो आणि म्हणून या जिल्ह्यामधले जेवढे जेवढे अधिकारी महसूल असतील, पोलीस असतील किंवा संबंधित इतर काही असतील तर त्यांच्या बदल्या ह्या जिल्ह्याच्या बाहेर केल्या पाहिजेत आणि हे आर्थिक संबंध सरकारने शोधून काढून योग्य तो न्याय दिला पाहिजे आणि त्या न्यायातून लोकांना निश्चितपणे दहशतवाद कमी होईल असं आमचं म्हणणं आहे.
शेवटचा दोनच मुद्दे महत्वाचे त्या ठिकाणी की बीडचं जे प्रशासन आहे या प्रशासनामध्ये महसूल, पोलीस, जिल्हा परिषद, शिक्षक असे पाच ते सात महत्वाचे जे खाती आहेत ह्या खात्यांमध्ये महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातून एकाच प्रवर्गातील, एका प्रवर्गातल्या उपवर्गातल्या एकाच जातीतले लोक पन्नास टक्क्याच्या वरती या ठिकाणी त्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांचे राज